शिवसैनिकांना आवाहन करायचंय आम्ही सगळ्यांनी अनेकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीमध्ये शिवसेनेचं काम करत असताना वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय नेते ने शरदचंद्रजी पवार यांचे फोटो पाहिलेले आहेत शरदचंद्रजी पवार साहेबांचा सा गालगुच्छा धरताना बाळासाहेबांचा सा फोटो आजही आमच्या हृदयात कायम दिसतो याचं कारण असं आहे राजकारणामध्ये राजकारणाच्या ठिकाणी राजकारण पण मैत्री कशी करावी हे महाराष्ट्राला दाखवून देणारे एकमेव उदाहरण म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि शरद चंद्रजी पवार हाद बाळासाहेबांच्या नंतर आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासारखा सह्याद्री सारखा आदरणीय पवार साहेब उभे आहेत मला फारसं बोलायचं नाही डॉक्टर कोले साहेबांनी पाच वर्षामध्ये काय केलंय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे वारंवार त्या गोष्टीवरती आपल्याला सांगायचं नाही पण साहेब या तालुक्यामध्ये आदरणीय डांगर साहेब आमचे दहा वर्ष आमदार साहेब म्हणून राहिले भाऊ तुम्ही मागाशी सांगितलं की ते मागच्या वेळेला हो सांगायचे की शिवाजी आरामरावांना मतदान करू नका हे झालं बाहेरच पण आतली गोष्ट मला माहिती आहे कारण त्याचा साक्षीदार मी होतो हे महत्वाचं आहे त्यांनी कधीही प्रामाणिकपणानं पदा उमेदवाराचं काम केलेलं नाही कायम त्यांनी मदत केली आज त्यांना ती सिंधी मिळाली शेवटी हा निसर्गाचा नियम आहे तुम्ही जे ते आहे मी आदरणीय साहेब तुम्हाला सांगतो ज्या पद्धतीने संसदेमध्ये तुम्ही काम ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे पोटतिडकीने प्रश्न मांडलेले आहेत मला वाटतं पवार साहेबांच्या नंतर सुप्रियाताई सुळे ओमराजे निंबाळकर आणि आदरणीय कोल्हे साहेब यांनीच फक्त शेतकऱ्यांचे प्रश्न हे महाराष्ट्राच्या माध्यमातून संसदेमध्ये मांडलेले आहेत हा तालुका शिवसेनेला मानणार आहे वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणार आहे मी उद्धवजींचे विचार आदित्यांचे विचार कुठे घेऊन जाणार आहात मला माझ्या शिवसैनिकांना आव्हान करायचंय आपल्याला चुकीच्या पद्धतीने निरोप केला जातात चुकीचं काही जा सांगितलं जात आहे कुणीतरी म्हणलं होतं बदला घ्यायचा त्यांना नाही घ्यायचा बदला शिवसैनिकांना आपल्याला घ्यायचा आहे वीस वर्ष त्यांच्या पालख्या वाग्या त्यांनी आज आपल्या सोबत कद्दरी केलेल्या म्हणून आपल्याला बदला घ्यायचा आहे शिवसैनिकांना माझी तुम्हाला विनंती आहे एकही मत आपल्या पुढे वाया जाता कामा या तालुक्यामधून मागच्या वेळेला जितकं लीड कोले साहेबांना दिलं होतं पवार साहेब त्याच्यात पण लीड द्यायची जबाबदारी आज काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी पक्षाची आहे मला आपल्याला विनंती करायची आहे ज्या शेतकऱ्यांच्या कांद्यासाठी निर्यात बंदी केली त्या रस्त्यावर कोण उतरलं होतं शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस अमोल कोल्हे साहेब सत्यशील काँग्रेस आपण सगळे उतरलो होतो कुठं होती ती मंडळी आज काही मंडळी सांगतात विकासाकरता आम्ही हे केलं ते केलं आजपर्यंत तुम्हीच होता ना आता कुणाचा विकास करायचा तुमचा तर झाला जनतेचा काय विकास करता साहेब आदर्याला पवारांनी सांगितलं की एक हजार कोटीचा जिल्हा नियोजनला निधी आणला या तालुक्यातला कांदा या जिल्ह्यातला कांदा माझं मत किंवा माझं गणित आहे पुणे जिल्ह्यामध्ये निर्यात बंदीमुळे शेतकऱ्याचं जितकं नुकसान झालंय ते नुकसान कमीत कमी ते दहा ते पंधरा हजार कोटी पेक्षा जास्त नुकसान आहे तुमचे एक हजार कोटी म्हणजे दर्यामे खसखाचा आहे शिवसैनिकांनी एक ध्यानात ठेवा आपलं सगळ्यात जास्त नुकसान जर कोणी केलं असेल तर भाजपने केलंय आपल्या शेतकऱ्यांच्या ताटात माती करण्याचं काम भाजपच्या सरकारने के केलंय ही लढाई जेवढे अमोल कोल्हाची नाही पवार साहेबांची नाही उद्धव साहेबांची नाही आपल्या जीवन मारण्याचा प्रश्न आहे दुधाची काय परिस्थिती कायद्याची काय परिस्थिती द्राक्षाची काय परिस्थिती शेतकऱ्यांच्या शेतमालाची काय परिस्थिती आहे आपल्या जीवन मारण्याचा प्रश्न आपल्या आहे म्हणून माझी तुम्हाला हात धुवून विनंती आहे कोणत्याही परिस्थिती चुकून देखील एकही मार कुठे जाता कामा नये मग असे आमचे लवंडे साहेबांनी सांगितलं हा मंत्र जिथे रामकृष्ण हरी मंत्र तुकोबर त्यांच्या गुरुंनी दिला त्याच भूमीमध्ये आज सभा होते आणि त्याच भूमीतून आपल्याला परत एकदा त्या मंत्राची जपणूक करायची रामकृष्ण हरी आणि रामकृष्ण हरियाणी मी आधी बोलून आपला वेळ घेणार नाही साहेब मी तुम्हाला एकच खात्री देतो शिवसैनिक बडवा नाही कडवा आहे कडवा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये एक एक मत वेचून वेचून तो आणणार आणि डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना सर्वाधिक मत निवडून दिल्याशिवाय राणा नाही अशा प्रकारचा शब्द आदरणीय बाळासाहेब दानवेंद्रातील आमचे सर्व पदाधिकारी असतील या साऱ्यांच्या वतीने देतो आपण सगळेजण आला आपलं स्वागत करतो आणि थांबतो धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय गुरुदेव